Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकादशीला करण्यात येणारा एक छोटासा उपाय जाणून घेणार आहोत, जेणेकरून आपल्यावर लक्ष्मी मातेचीही कृपा राहणार आहे आणि विष्णू भगवानांचीही कृपा राहणार आहे. कारण एकादशी म्हटलं तर विष्णू भगवानांना समर्पित अशी तिथी आहे आणि ह्या दिवशी आपण जेवढी जास्तीत जास्त सेवा लक्ष्मी मातेची आणि विष्णू भगवानांची करणार आहोत तिथे आपल्याला दोघांचाही आशीर्वाद प्राप्तच होणार आहे. म्हणून ही संधी आपल्याला दवडायची नाही. एकादशी ही प्रत्येक महिन्याला दोनदा येत असते आणि प्रत्येक एकादशीला विशेष असं महत्त्व असतं. त्यामुळे कुठलीही तिथी आपण सोडायची नाही. त्या तिथीला आपल्याला सेवा भरपूर प्रमाणात करायच्याच आहे. फक्त करताना मनोभावे करा. आता एकादशीचं व्रतही केलं जातं, पण जर ते करणं शक्य नसेल तर कमीत कमी आपल्याला सेवा मात्र न चुकता करायचीच आहे. आता मासिक धर्म असेल, सुतक असेल तर आपण काहीही करू शकत नाही, पण या व्यतिरिक्त आपल्याला सेवा मात्र इतर वेळेस करायचीच आहे. तर असो, आता पहिला उपाय जो मी तुम्हाला सांगत आहे तो आपल्या घरातील लक्ष्मी कायमस्वरूपी टिकावी यासाठी आहे आणि घरातील निगेटिव्हिटी बाहेर जाण्यासाठी देखील आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय काय लागणार आहे ते सांगते. बघा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला पाच कापराच्या वड्या लागणार आहे. भीमसेनी कापूर मिळाला तर भीमसेनी घ्या, नाही तर साधा घेतला तरीही चालेल. अगदी चार ते पाच कापराच्या वड्या घ्यायच्या. त्यासोबत तुम्हाला दोन अखंड लवंगा लागणार आणि दोन वेलदोडे लागणार. लवंगा आणि वेलदोडे हे दोनही गोष्टी लक्ष्मी मातेच्या अतिशय प्रिय आहे. लवंगाचे भरपूर आपण लक्ष्मी प्राप्तीचे उपाय बघितलेले आहे. तुम्ही बघितले नसतील तर आपल्या चॅनलवर जाऊन आवर्जून ते व्हिडिओ बघा. आता आपल्याला ह्या ज्या तीनही गोष्टी आहेत त्या संध्याकाळच्या वेळेमध्ये आपल्याला प्रज्वलित करायच्या आहे. तुम्ही पंती घेऊ शकतात किंवा एखादी छोटीशी वाटी असेल तुमच्याकडे तर ती घेऊ शकतात. संध्याकाळच्या वेळेस देवघरासमोर बसूनच आपल्याला या सगळ्या वस्तू प्रज्वलित करायच्या. पहिले भीमसेनी कापूर किंवा मग तो साधा कापूर जर घेतला असेल तर तो प्रज्वलित करायचा आणि त्यामध्ये लगेचच दोन लवंगा, दोन वेलदोडे आपल्याला टाकून द्यायचे. आता हे करत असताना आपल्याला मौन व्रत धरायचं आहे. कुठलीही सेवा किंवा कुठलाही उपाय करत असताना कुणाशीही बोलू नये. मनामध्ये एक भाव निर्माण करायचा की आपण जे काही करत आहोत त्याने आपल्या घरामध्ये सकारात्मकच बदल घडून येणार आहे. असा भाव जर आपण मनामध्ये ठेवला, विश्वासाने कुठलीही गोष्ट केली तर शंभर टक्के त्यामध्ये आपल्याला फळ मिळतं म्हणजे मिळतंच. तर अशा पद्धतीने तुम्ही प्रार्थना करायची आहे किंवा मग श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा जो तुम्हाला एखादा मंत्र आवडत असेल तो तुम्ही नक्कीच म्हणू शकतात. आता हा झाला पहिला उपाय. पण यामध्येच आपण अजून एक गोष्ट ऍड करू शकतो, ती कुठली तर पिवळी मोहरी. पिवळी मोहरी कुठल्याही किराणा दुकानामध्ये तुम्हाला सहज उपलब्ध होईल. आता ही पिवळी मोहरी का बरं वापरायची किंवा कोणी वापरायची, तर तुमच्या घरामध्ये जर समजा लहान मुलं असतील, सतत किरकिर करत असतील, विनाकारण आजारी पडत असतील किंवा घरातील एखादी सदस्य एखादा सदस्य आहे की तुम्हाला असं वाटतं की त्या व्यक्तीला कोणाची तरी दृष्ट लागलेली आहे, तर त्या व्यक्तीवरून किंवा त्या बाळांवरून, त्या मुलांवरून तुम्हाला ही जी मोहरी आहे ती सात वेळेस उतरवायची आहे आणि ही जी मोहरी आहे ती देखील त्या कापरासोबत आपल्याला प्रज्वलित करायची आहे. किंवा या व्यतिरिक्त तुम्हाला जर तुमच्या घराला दृष्ट लागलेली आहे असं वाटत असेल किंवा वाटत नसेलही तरीही आपल्या घराची दृष्ट काढण्यासाठी आपण हे नक्कीच करू शकतो. आता घराची दृष्ट कशी काढणार, तर ही जी मोहरी आहे ती थोडीशी अगदी आपल्या हातामध्ये घ्यायची आणि आपल्या दरवाजावर, मुख्य दरवाजावर जायचं आणि मुख्य दरवाजावरून देखील आपल्याला ही मोहरी सात वेळेस उतरवायची आहे आणि त्यानंतर ह्या कापराच्या आपण जे काही प्रज्वलित केलं आहे त्यामध्ये टाकून द्यायचे आहे. अशा पद्धतीने आपल्या घराची दृष्ट निघून जाणार आहे. अगदी सगळ्यांनीच हा उपाय केला तरीही चालेल मोहरीचा वापर करून, पण जर तुम्हाला वेळेवर मोहरी उपलब्ध झाली नाही किंवा नसेल तर तुम्ही जो पहिले सांगितला तशा पद्धतीने जरी केलं तरीही चालणार आहे. कारण वेलदोडे आणि लवंग म्हटलं तर हे प्रत्येकाच्या घरामध्ये असतं म्हणजे असतंच, त्यामुळे तो उपाय करणं तुम्हाला अजिबात अवघड नाही. तर स्वामी भक्त हो, हा झाला लक्ष्मी प्राप्तीसाठीचा उपाय. आता दुसरा जो उपाय आहे तो असा की नोकरी आणि व्यवसायामध्ये आपली प्रगती होण्यासाठी. बघा, बऱ्याचदा आपण खूप कष्ट करतो पण म्हणावं तसं यश आपल्या हाताला मिळत नाही. तुमचं दुकान असू द्या, छोटा गाडा असू द्या किंवा कुठलाही तुमचा व्यवसाय असू द्या किंवा तुम्ही नोकरी करत असाल पण त्या ठिकाणी तुमची बढती होत नाही किंवा भर भरपूर वर्ष झाले तुम्ही तिथे काम करत आहात पण म्हणावं तसं यश तुमच्या पदरी पडत नाही, अशी जर समस्या असेल तर तुम्ही हा छोटासा उपाय एकादशीच्या दिव दिवशी नक्कीच करू शकता. काय करायचं, एक रुपयाचं नाणं घ्यायचं, ते आपल्या देवघरामध्ये ठेवायचं, त्याची पूजा करायची. आता अशा पद्धतीने पूजा करून झाल्यानंतर विष्णू भगवानांना प्रार्थना करायची की माझी अशी अशी नोकरी आहे, माझा असा असा व्यवसाय आहे, त्यामध्ये यश मला मिळावं म्हणून मी अशा पद्धतीची ही सेवा करत आहे किंवा माझे जे कष्ट आहे ते मी अगदी प्रामाणिकपणे करणार आहे, परंतु मला तुमच्या दैवी शक्तीची साथ हवी आहे. अशा पद्धतीने प्रार्थना करायची. तो एक रुपया एकादशीच्या दिवशी आपल्याला तिथेच ठेवायचा देवघरामध्ये. दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. तसाच तो एक रुपया दिवसभर तिथे ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी तुम्हाला हा एक रुपया उचलायचा. तुमचं जर व्यवसाय असेल, तिथे गल्ला राहत असेल तर तुम्ही त्या गल्ल्यामध्ये एका कपड्यामध्ये बांधून ठेवू शकता किंवा एका छोट्या कागदाच्या पुडीमध्ये तुम्ही बांधून ठेवलं तरीही चालेल. फक्त मग तो खर्च होता कामा नये, तो एक रुपया आपल्याला तसाच ठेवायचा आहे. त्या गल्ल्यामध्ये तुम्ही ठेवू शकतात किंवा तुम्ही नोकरी करत असाल तर तुमच्या तिजोरीत ठेवणं शक्य असेल तुम्ही तिजोरीत ठेवा किंवा तुमच्या पाकिटात जर तुम्हाला ठेवणं शक्य असेल तर तुम्ही पाकिटात ठेवू शकतात. अशा पद्धतीने तो एक रुपया तुम्हाला कायमस्वरूपी जवळ बाळगायचा आहे. आता पाकिटात ठेवताना फक्त एक काळजी घ्या की तो तुमच्याकडून खर्च होता कामा नाही. अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय करून बघा. आता हा एक रुपया ठेवल्यानंतर महिन्यातून दोन एकादशा येतात. कमीत कमी महिन्यातल्या एका एकादशीला का होईना पण तुम्हाला हा एक रुपया पुन्हा पूजेमध्ये वापरायचा आहे. म्हणजे तशाच पद्धतीने देवघरात ठेवून त्याची पूजा करायची, प्रार्थना करायची आणि पुन्हा आपल्या पाकिटात कायमस्वरूपी असा ठेवायचा आहे. आता हा उपाय करणं तुम्हाला अजिबात अवघड नाही, त्यामुळे नक्कीच तुम्ही हे करू शकतात. नोकरी आणि व्यवसायासाठी अतिशय उत्तम असा मानला गेलेला हा उपाय आहे. यासोबतच नोकरी आणि व्यवसायामध्ये प्रगती होण्यासाठी विष्णू सहस्त्रनामाचं पठण आपल्याला घरी करायचंच आहे. असंही आपण एकादशीच्या दिवशी करायचंच आहे. पण जर व्यवसायामध्ये आपली प्रगती व्हावी असं वाटत असेल तर तुम्ही रोजच्या रोज विष्णू सहस्त्रनाम वाचून बघा, तुम्हाला शंभर टक्के त्याचे सकारात्मक असे बदल दिसून येतील. तर स्वामी भक्त हो, या दोनही गोष्टी होत्या अतिशय सोप्या आहे, फक्त तुम्ही करून बघा विश्वासाने, कारण विश्वास हा प्रत्येक ठिकाणी महत्त्वाचा असतो. म्हणूनच दोनही सेवा करून बघा आणि त्याचा लाभ घ्या. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर यासंबंधी काही शंका असतील तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये विचारू शकतात, त्यासंबंधी उत्तर देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेल. अशीच नवनवीन माहिती जर तुम्हाला ऐकायला आवडत असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.